चातुर्मासातील श्रावण महिना हा शंकराच्या उपासनेचा महिना मानला जातो. या चार महिन्याच्या काळामध्ये विष्णू शयन करतात, त्यामुळे महादेवाकडे जगाचा कारभार असतो. त्यामुळे श्रावणामध्ये जास्तीत जास्त शंकराची उपासना केली जाते, शिवामूठ वाहिली जाते. शंकराला प्रसन्न करण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे. शंकराची मनोभावे पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रावणातल्या सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ वाहतात, पण आमच्याकडे सगळ्यात शेवटचा जो असतो त्याला तीळ वाहतात, कारण तिळी बोळवावा, तांदूळी आणावा आणि तिळी बोळवावा असं आमच्या सासूबाई आणि इकडे आई पण म्हणते. त्यामुळे आम्ही शेवटची जी शिवामूठ आहे ती तिळाची वाहतो. मधली एक मुगाची आणि एक जवाची वाहिली जाते. काय श्रावणी सोमवारी काय करावं तर शिवाला शिवामूठ व्हावी आणि एकशे आठ बेल व्हावा. अगदी एकशे आठ नसेल, दोन बेलाची पानं असतील तरी पुण्य प्राप्त होतं. मग शिवामूठ वाहण्यासाठी एक छोटासा पाट किंवा चौरंग, त्यावर कपडा, बाजूने रांगोळी, केळी, वस्त्रमाळ, तांदूळ, गूळ, फुलं, धोत्र्याचं फळ, गोकर्णाची फुलं, नागवेलीची पानं, गणपतीसाठी दुर्वा आणि बेल. धोत्र्याचं फूल असेल तरीही चालतं किंवा फळ आहे. महादेवाला ते खूप प्रिय आहे. पंचामृत, आरतीसाठी वाती. नाही, पंचामृत हे थोडंसं दूध आहे, मी पंचामृत करून घेते आधी. त्यात थोडंसं तूप टाकलं, थोडासा मध, साखर आणि दही. महादेवाला पंचामृताचा अभिषेक करायचा. दिवसभर उपवास करतात. शक्यतो एक भुक्त केलं जातं, एकच वेळेस जेवायचं आणि एक वेळेस फळं खायची. दिवसभर ओम नमः शिवाय किंवा श्री निवा श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करायचा आणि महादेवाचं ध्यान करायचं. हे जे पंचामृत हे आरोग्यासाठी पण खूप चांगलं असतं. योग्य प्रमाणामध्ये जर त्या गोष्टी घेतल्या. नागवेलीची दोन पानं घ्यायचीत आणि त्यावर मी सुपारीची स्थापना केली आहे.
श्रावण महिना हा खूप लव लवकर जातो, कारण एवढी व्रतवैकल्य असतात आणि आपण इतकी ती मनोभावे करतो. गणपतीला अभिषेक करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शुद्ध पाण्याने परत पंचामृताने झालं की दिव्याची पूजा, गणपतीची पूजा ही प्रत्येक पूजेच्या आधी असतेच. गणपती जरी गणपतीची छोटी मूर्ती त्याच्यावर ठेवली तरी चालते, पण सुपारीची स्थापना करतात. गुळाचा नैवेद्य दाखवायचा. गणपतीला गुळ आणि खोबरं खूप आवडतं. पाच दुर्वा किंवा अगदी पाच नसतील तरी दोन असतील तरी चालतील. मनोभावे आपण जर केल्या गोष्टी आपल्याकडे तेवढ्या नसतील तरीही त्या देवापर्यंत गोष्टी पोहोचतात. भोळा भाव आणि सिद्धीला पाव. महादेवालाही आधी पाणी घालून घ्यायचं, मग नंतर पंचामृताचा अभिषेक, परत शुद्ध पाणी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ही जी ताटली आहे त्या ताटलीच्या खाली थोडेसे तांदूळ टाकून घेतलेत आणि मग ह्या तबकामध्ये महादेवाची पूजा करायची आहे. शंकराची मनोभावे पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. शंकराला म्हणतातच भोळा शंकर. महादेव खरंच खूप पावतात. बेलाच्या पानाने थोडंसं सगळीकडेच पाणी हे करून घ्यायचं आहे. बेलाच्या पानाला खूप महत्त्व आहे खरं तर आरोग्याच्या दृष्टीने पण.
मी ही तिळाची वाहून दाखवली आहे. आमच्याकडे शेवटची जी असते ती तिळाची शिवामूठ वाहतात. पहिल्यांदा तांदळाची असते, पण मी मुद्दाम आमच्याकडची पद्धत शेवटची म्हणून ती की तांदूळी आणायचा आणि तिळी बोळवायचा, जेणेकरून महादेव नेहमी तिळी राहावा असं आमच्या सासूबाई म्हणतात. आणि इकडे आईकडे पण शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, आवडती आहे ती आवडतीच राहू दे रे देवा, असं म्हणून साडेतीन मूठ शिवामूठ व्हायची आहे. किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा आणि सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे रे देवा असं म्हटलं तरी चालेल. पाचवा सोमवार आला तरी त्यावेळेसही शिवा तिळाचीच व्हायची आहे शिवाला शिवामूठ. आणि शेवटचा चौथा असेल तेव्हाही. आणि प्रत्येक बेलाचं पान पाण्यामध्ये थोडंसं बुडवून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत शिवामूठ व्हायची आहे. किंवा शंकराची एकशे आठ नावं येत असतील तर ती पण आपण म्हणू शकतो. वस्त्रमाळ, कापसाची वस्त्र, फुलं, गोकर्णाचं फूल आणि धोत्र्याचं फळ, सगळ्या आवडत्या शंकराच्या गोष्टी अर्पण करायच्यात. नंतर उदबत्ती, फुलवात, पंचामृताचा नैवेद्य आणि आपण जो स्वयंपाक करतो त्याचाही नैवेद्य रात्री दाखवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी महादेवाची परत देवघरामध्ये स्थापना करताना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि मग पूजेचं सामान काढायचं, पूजा उचलायची ती, नंतर आरती करायची आणि कहाणी सांगायची. कहाणीचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तेव्हा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे जे आपण धान्य वाहिलेलं असतं यात थोडी भर घालून गरजू लोकांना द्यायची आहे, किंवा आपल्याकडनं देणं होत नसेल तसं तर अगदी थोडे वाहिले तरी चालतात, अगदी कुठेही जाऊ द्यायचे नाही आहेत. नमस्कार.